पुदिना घेऊया.
हा.
तो धुवून साफ करून ठेवलेला आहे.
बरोबर.
कोथिंबीर धुवून साफ करून घेतलेली आहे. मिरची पण धुवून साफ करून घेतलेली आहे. लसूण, अद्रक, निंबू, ही दलिया घेतली.
अच्छा.
हा काळा नमक आणि जिरा.
जिरा. तर मंडळी,
हे बघ, आता चिकन घेतलंय मी धुवून.
हां.
आता त्याच्यात कॉर्नफ्लोअर, मैदा आणि बेसन घेतलंय.
अच्छा.
तो ह्याच्यामध्ये थोडा ॲड करणार आहे. आणि अंडा घेतलाय, निंबू, कलर. आणि लाल, हा कलर येण्यासाठी.
कलर कशासाठी? म्हणजे ते लाल दिसले पाहिजे. आणि कोथिंबीर घेतले.
हा, आणि अद्रक लसूण पेस्ट.
तर हा, ही आपल्याला पाहिजे त्यानुसार मीठ घेतलं. त्याच्यानंतर मग आपण काय घेतलं ते घरगुती तिखट मसाला. तर हे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिट ठेवायचं आहे. रेसिपी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण का आपली रेसिपी खरं तर आहे चिकन पकोड्याची. तर रेश्मा, एक नंबर वाटते ना? हा ना, एक नंबर वाटतात ना? आणि जसं पाहिजे तसंच झालं.
मस्त झाले.
त्याने लाल भडक पण दिसते. काय माहिती आता टेस्ट केल्यानंतर समजेल. तिखटुटीत झाले, पण जशी पाहिजे होती ना तशीच झालेत. बघ बघा मंडळी, जसे पाहिजे होते ना त्याच पद्धतीचे झालेले आहेत चिकन पकोडा. आणि याच्याबरोबर आहे ही. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ सुद्धा रेसिपीचा आहे ना रेश्मा?
हा.
तर खरोखर बाहेर पाऊस खूप आहे आणि म्हटलं रेश्माच म्हणाली की ताई वगैरे येते, आई वगैरे येते, तर काहीतरी वेगळं बनवूया. तर वेगळं म्हणजे काय, तर पाऊस आहे तर पकोडा खाण्याची इच्छा झाली होती. पूर्ण आमची फॅमिली येते, म्हणजे रेश्माची पूर्ण फॅमिली येते, तर म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. तर रेश्मा, काय बनवणार आहे तू आजच्या रेसिपीमध्ये?
चिकन पकोडा.
हा मंडळी, तर काहीतरी वेगळं बनवायचं होतं म्हणून चिकन पकोडा बनवते. तर त्यानिमित्ताने हा सुद्धा व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या रेसिपीमध्ये आज रेश्मा बनवणार आहे चिकन पकोडा. तर मंडळी, आपण सुरुवातीला काय करणार आहोत? काय रेश्मा सुरुवातीला करणार आहोत?
चटणी बनवून घ्या पुदिन्याची.
हा, तर चिकन पकोडा बरोबर चटणी लागते, तर आपण सुरुवातीला चटणी बनवणार आहोत. तर आपण बघूया व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे ती चटणी बनवली जाते. चटणीची रेसिपी सगळ्यांना माहिती आहे, परंतु आम्ही कशा प्रकारे ती चटणी बनवणार आहोत. तर चला, ती सुरुवातीला पुदिन्याची चटणी आपल्याला बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर मग चिकन पकोडा जी रेसिपी आहे मेन महत्वाची, ती सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज खरोखर आमची पार्टी म्हणजे एक फॅमिली पार्टी आहे. मेवणी येणार आहे, आई येणार आहे रेश्माची, त्याच्यानंतर मग माझा मेवणा येणार आहे. म्हणजे अशी सगळं आमची एक फॅमिली पार्टी असणार आहे. तर त्या निमित्ताने चिकन पकोडा. तर चला, सुरुवातीला मी दाखवतो तुम्हाला पुदिना चटणी. तर काय काय लागतो आणि कशा प्रकारे असणार बनवणार आहे रेश्मा, तर ती संपूर्ण सुरुवातीला ती रेसिपी दाखवतो. मंडळी बघा, आपण सुरुवातीला पुदिन्याची चटणी बनवतो, तर सगळं रेशमानी घेतलेलं आहे. तर रेशमा, तू सांग आता की कशा प्रकारे रेसिपी बनवणार आणि काय काय घेतलंय ते तू व्हिडिओमध्ये सांग.
सर्वात पहिले आपण पुदिना घेऊया, तो धुवून साफ करून ठेवलेला आहे.
हा, बरोबर.
कोथिंबीर धुवून साफ करून घेतलेली आहे. मिरची पण धुवून साफ करून घेतलेली आहे. लसूण, अद्रक, निंबू, ही दलिया घेतली, हा काळा नमक आणि जिरा.
अच्छा, जिरा. तर मंडळी बघा, सगळी तयारी करून ठेवली होती, कारण का पार्टी म्हटलं तर तयारी छोटी मोठी चालूच असते. तर पुदिना घेतलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर तिखट मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे आणि डाल म्हणजे दलिया आणि लसूण, जिरा आणि काला नमक म्हणजे काला मीठ. तर हे सगळं पुदिन्याच्या चटणीसाठी आपलं हे पूर्ण साहित्य घेतलेलं आहे. आणि ते कशामध्ये रेश्मा?
आता मिक्सरमध्ये आपण हे करून घेऊया.
मिक्सरमध्ये. हां, मिक्सरमध्ये ही चटणी बनवून घेणार आहोत. तर चला आपण प्रोसेसला सुरुवात करतोय. तर बघत राहा मंडळी, आजचा सुद्धा रेसिपी हा भन्नाट होणार आहे. आणि काय ना काहीतरी रेसिपी आता बनवण्याची इच्छा रेशमाला सुद्धा होत असते आणि त्यानिमित्ताने आम्ही सुद्धा व्हिडिओ बनवत असतो. तर रेशमा, एवढी क्वांटिटी चटणीसाठी तर बनवून ठेवणार?
आपल्याला घरी पण लागतोच ना, काय ना काहीतरी नाश्त्याला असतोच ना.
हां हां, बरोबर. हां, तर मंडळी आम्हाला जेवढी पाहिजे तेवढीच चटणी घेणार, पण ही 8 ते 10 दिवस अशी चटणी राहते फ्रीझरमध्ये ठेवली का.
त्याच्यामध्ये बर्फ टाकायचा, मग ती चटणी काळी नाही होत.
हां हां, बर्फ टाकल्यानंतर ही चटणी काली नाही होत, त्याच्यामुळे जास्तच बनवून ठेवते, कारण का कधी काय स्नॅक्स वगैरे बनवला घरी तर तो कामाला येणार आहे चटणी, बरोबर ना रेश्मा?
हा हा
तर बघा, हे सगळं साहित्य पूर्ण आपण घेतलेलं आहे पुदिन्याच्या चटणी बनवण्यासाठी. आणि सुरुवातीला आपण चिकन पकोडे नंतर बनवणार आहोत, पण सुरुवातीला आपण चटणी बनवणार आहोत. तर चला, ही लसूण त्याच्यामध्ये ॲड केले ना रेश्मा, आणि एकदम पातळच करून घ्यायचे.
हा
जिरा जसं दाखवल्याप्रमाणे, डाल, त्याच्यानंतर आपण मिरची, आणि एकदम झणझणीत आणि एकदम दमदार आपली पार्टी होणार आहे रेश्मा चिकन पकोड्याची.
हा
आणि बाहेर पावसाळा आहे, पकोडा खाण्याची इच्छा आहे. कांदा भजी तर आपण खायतच असतो, पण काहीतरी वेगळं. आणि आज आहे शुक्रवार, तर त्यानिमित्ताने काहीतरी वेगळं. तर नंतर याच्यामध्ये आलं ना, आलं टाकून घ्यायचं आहे.
हम्म
तर चला, आणि मिक्सरला बारीक करून घेतो आम्ही. तर हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. खरं तर ही चटणी गावाला असते तर आपण पाट्यावर केली असते ना, पाट्यावर वाटून सुद्धा मस्त होते.
हम्म.
कधीतरी योगायोग आला तर आपण पाट्यावर सुद्धा ही चटणी बनवूनचा आपण व्हिडिओ बनवू. योगायोग आला तर गावी असल्यावर तू काही रेसिपी बनवू. त्यानंतर काला मीठ आपण टाकून घ्यायचं आहे बघा, आणि थोडं लिंबू पिळून घेते ती.
पाणी टाकते.
तर मंडळी बघा, लिंबू टाकल्यानंतर थोडंसं पाणी, म्हणजे ते थोडं पातळच आपल्याला बनवायचं आहे, कारण का लिक्विड प्रमाणेच ते बनवायचं आहे ना चटणी. आपल्याला अशी एकदम ग्रेव्ही टाईप नाही तर पातळ ती झाली पाहिजे. आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर चला मंडळी, व्हिडिओ बघत राहा कशा प्रकारे पहिले पुदिन्याची चटणी आपण बनवून घेतोय चिकन पकोड्यासाठी.
हा, मस्त झाली आहे.
बघा मंडळी, अतिशय एकदम आपल्याला जशी पाहिजे होती तशीच पुदिन्याची चटणी झालेली आहे. आणि आता आपण एका भांड्यामध्ये ती काढून घेणार आहोत. तर आपण ती आता एका भांड्यामध्ये ओतून घेतोय आणि फ्रीजरला ठेवणार आहे सध्या.
सध्या फ्रीजरला ठेव.
म्हणजे चिकन पकोड्याची रेसिपी बनवून आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची, नाहीतर मग ती लगेच काली बेली पडण्याची शक्यता असते. पण फ्रीजरला राहिली तर ती जास्त दिवस राहते टिकून. तर बघा मंडळी, जशी पाहिजे होती त्याच पद्धतीची आपली पुदिना चटणी झालेली आहे. तर मंडळी बघा, ही आहे पुदिना चटणी, जशी पाहिजे होती त्याच पद्धतीने झालेली आहे. तर बघा, आपला म्हणजे पुदिना चटणीचा जो रेसिपी होता तो झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्या चला मंडळी, आता आपण चिकन पकोडा बनवण्यासाठी तयारी करतोय. तर चला व्हिडिओ बघत राहा मंडळी. तर मंडळी बघा, आपण आता थोड्या वेळापूर्वी आपण काय पुदिन्याची चटणी बनवली ना, आता आपल्याला चिकन पकोडा बनवायचा आहे. तर आपण मार्केटमधून म्हणजे चिकन आणलेलं आहे, 1 किलो चिकन आणलेलं आहे. रेश्मा, 1च किलो चिकन आणलं तर तिला आणायला सांगितलं होतं, तर तिने मगाशीच आणून ठेवलं होतं.
हा, 1 किलो.
तर थोड्या वेळापूर्वी म्हणजे 5-10 मिनिट अगोदर आणलेलं आणि मी जॉबवरून आल्यानंतर डायरेक्ट रेसिपीला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, मार्केटमधून 1 किलो चिकन आणलेला आहे. तर तो चिकन आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर मग आपण ती रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करला, पुदिन्याची चटणी, नंतर मग आपण आता मार्केटमधून चिकन नेलेला आहे तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा, कुठे स्किप करू नका. अतिशय म्हणजे अशी सोप्या पद्धतीचीच रेसिपी असणार आहे आणि काहीतरी वेगळी पार्टी. तर चला बोललो काहीतरी वेगळं बनवूया. तर बघा, हे मार्केटमधून 1 किलो चिकन आणलेलं आहे. तर ते व्यवस्थित आपल्याला म्हणजे बोनलेसच आणलेलं आहे, जेणेकरून पकोड्यासाठी बोनलेसच पाहिजे ना रेश्मा.
हा.
तर बघा बोनलेसच आणलेलं आहे चिकन. हड्डी पण असेल थोडीफार, पण तिला बोनलेसच आणायला सांगितलं होतं, कारण का चिकन पकोड्यासाठी बोनलेसच चिकन पाहिजे. तर ते त्या पद्धतीचं आम्ही कट करून आणलेलं आहे त्यांनी.
हम्म.
तर बघा हे तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीचं त्याने कट करून आणलेलं आहे. तर ते सुरू व्यवस्थित आपल्याला धुवून वगैरे घ्यायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा मंडळी. तर मंडळी बघा बघा हे आपण पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे. आपल्याला जेवढं चिकन पकोड्यासाठी पाहिजे 1 किलोचे चिकन आणलं आहे आणि पूर्ण बोनलेस आहे बघा. तर हे पूर्ण साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मंडळी व्हिडिओ बघत राहा. तर मंडळी बघा आपण चिकन धुवून वगैरे घेतलेलं आहे, पण रेश्मा त्यासाठी काय आता करायला लागेल चिकन पकोड्यासाठी?
आता मॅरिनेट करायला लागेल.
हा, तर मॅग्नेट करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे 5 ते 7 मिनिट त्याला पूर्ण हे जे आपलं मिश्रण आहे, म्हणजे काय काय आपण चिकन पकोड्यासाठी टाकणार आहोत, तर ते पूर्ण मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा.
हे बघ आता चिकन घेतलंय मी धुवून.
हा,
आता त्याच्यात कॉर्नफ्लोअर, मैदा आणि बेसन घेतलाय, तो ह्याच्यामध्ये थोडा ॲड करणार आहे.
अच्छा,
आणि अंडा घेतलाय, निंबू, कलर आणि लाल, हा कलर येण्यासाठी, हा आणि अद्रक लसूण पेस्ट,
कलर कशासाठी, म्हणजे ते लाल दिसले पाहिजे. आणि कोथिंबीर घेतले. तर ही आम्ही मार्केटमधून आणलेली आहे अद्रक लसूण पेस्ट. तर आता बघा मंडळी ह्याच्यामध्ये काय कॉर्नफ्लोअर,
मैदा, कॉर्नफ्लोअर आणि बेसन.
बेसन हे 3 पीठ आपल्याला ॲड केलेले आहेत ना, ते कशासाठी, क्रिप्सी बनण्यासाठी ना हे तिन्ही पीठ.
हा हा हा
तर मंडळी बघा, आणि हे मार्केटमधून 1 किलो आणलेलं बोनलेस चिकन, त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर, त्याच्यानंतर रेड कलर येण्यासाठी कलर घेतलेला आहे, आणि लिंबू आणि 2 अंडी.
हा
तर क्वांटिटीनुसार.
हा
तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, मॅरिनेट करणार आहोत, म्हणजे पूर्ण हे सगळं मिश्रण करून घेणार आहोत.
हा.
तर हा, तर सुरुवातीला मीठच टाकून घेते ती.
मीठ टाकून घेते पहिले.
तर बघत राहा मंडळी, अतिशय दमदार ही रेसिपी होणार आहे आणि काहीतरी वेगळी झणझणीत अशी एक छोटीशी घरगुती पार्टी, हा ना रेश्मा.
हा
तर व्हिडिओ बनवता रेसिपीसुद्धा बनवायची आहेत. तर बघा, तर अद्रक लसूण पेस्ट आहे ती याच्यामध्ये पहिले टाकून घेते ती, हा ना रेश्मा.
हा.
कोथिंबीर टाकते ना, तर बघा कोथिंबीर टाकून घेते ती.
हम्म. कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय कापून.
हां, सॉरी मंडळी, कोथिंबीर आणि पुदिना ते मिक्स आहे, तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित ते मॅरिनेट करायचे, 5 ते 7 मिनिटं ठेवायचे आहे ना.
हा.
त्याच्यानंतर मग खरी चिकन पकोडा फ्राय बनवण्यासाठी आपण रेडी करणार आहोत. तर जो आपण अंडे घेतले, 2 अंडे घेतलेले आहेत, कारण की 1 किलो चिकन आहे तर त्यासाठी 2 अंडी बस होतील.
हम्म.
तर नंतर मग अंडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कलर आहे, खायचा कलर जो बिर्याणी वगैरे याच्यामध्ये वापरला जातो तो कलर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
हा, कलर खायचा.
जास्त प्रमाण नाही घ्यायचं आहे, थोडंसंच, कारण का कलर लगेच डार्क होतो ना रेश्मा. तर आपण कलर बघत राहा रेसिपी मंडळी. त्याच्यानंतर मग हे आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे, मैदा, कॉर्नफ्लोअर आणि काय बेसन.
बेसन.
तर त्याचं आपण मिश्रण मिक्स करून घेतलं होतं पीठ, हे घरीच होतं, मार्केटमधून आणलेलं.
आम्ही रेडीमेड नाही आणत, आम्ही घरीच बनवतो.
अच्छा, म्हणजे आपण मार्केटमधून नाही आणलेलं आहे?
नाही, हा घरीच आपण बनवतो.
सॉरी मंडळी, मार्केटमधून आणलेलं नाही आहे, घरीच बनवलेलं आहे हे पीठ. आणि त्याच्यानंतर मग आपण वरून किती एक लिंबू घेतलं की दोन लिंबू घेतले?
दीड दीड.
दीड लिंबू घेतलेला आहे, म्हणजे एक पूर्ण आणि एक अर्धा असं लिंबू घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
मंडळी बघा, थोडंसं तिखट मसाला आम्ही टाकतोय, कारण का तिखट सुद्धा झालं पाहिजे ते.
हम्म.
पुदिन्याची चटणी तर तिखट असेलच, परंतु हे सुद्धा तिखट थोडंसं झालं पाहिजे. तर आपला घरगुती तिखट लाल मसाला टाकतोय आपण, म्हणजे मिरची पावडर. तर मंडळी हे पूर्ण मिश्रण आता लावून घ्यायचं आहे, ते चिकनला म्हणजे ते लागलं पाहिजे. बघत राहा मंडळी, आपण सुरुवातीला काय काय ॲड केला तर कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि मैद्याचं पीठ. त्याच्यानंतर मग 2 अंडी आपण घेतली. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना याच्यामध्ये ॲड केला. त्याच्यानंतर मार्केटमधून आणलेली अद्रक लसूण पेस्ट ॲड केली. त्याच्यानंतर मग थोडंसं क्वांटिटीनुसार म्हणजे मीठ, चवीला जेवढं आपल्याला पाहिजे त्यानुसार मीठ घेतलं. त्याच्यानंतर मग आपण काय घेतलं ते घरगुती तिखट मसाला. तर हे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिट ठेवायचं आहे. रेसिपी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण का आपली रेसिपी खरं तर आहे चिकन पकोड्याची. तर आपण त्यासोबत चिकन पकोड्यासोबत काय काय लागतं तर पुदिन्याची चटणी. तर मंडळी बघा, पूर्ण मिश्रण म्हणजे आपण चिकनला लावून घेतलेलं आहे. तर बघा आता ह्याला 5 ते 7 मिनिट आपला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे.
हम्म.
तर ते व्यवस्थित ते चिकनला मुरेल हे जेवढं आपलं मिश्रण आहे.
हम्म. हम्म.
तर मंडळी व्हिडिओ बघत राहा. तर आता पुढची स्टेप आहे चिकन पकोडा फ्राय करण्याची.
हा.
तर इथपर्यंत बघितलात, आता पुढे सुद्धा व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा. तर मंडळी बघा, आपण गॅसवर कढई ठेवलेले आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि या बाजूला आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर रेश्मा, आता आपण कढईमध्ये चिकन टाकतोय, तर बघत राहा.
तर चमच्याने सोडते.
हम्म.
हां, तर मंडळी चमच्याने सोडते ती आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर बघत राहा. स्लो केली गॅस,
हम्म.
तर मीडियम गॅसवर हे करून घ्यायचं आपल्याला. तर बघूया कशा प्रकारे बघतोय. जे आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये बघतो आपण चिकन पकोडं, तर त्याच पद्धतीचा आज आपण घरी चिकन पकोड्याची पार्टी आहे आमची, छोटीशीच आहे. मेवणी वगैरे हिची पूर्ण फॅमिली येणार आहे. तर म्हटलं काहीतरी वेगळं, पाऊस पडतोय तर कांदा भजी तर सगळेच खातात, पण काहीतरी वेगळं आणि शुक्रवार आहे तर म्हटलं रेशमाच बोलली की काहीतरी वेगळी रेसिपी तुम्हाला बनवून देते. तर चिकन पकोड्याची आज आमच्या घरी पार्टी आहे. तर बघा आपण मीडियम गॅसवर आपण हे चिकन फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आपण रेसिपीचा शेवटचा टप्पा आहे ना रेश्मा, तर रेसिपीचा शेवटचा टप्पा आहे.
हा.
तर मंडळी बघा आपण आता एक एक चिकन सोडून घेतोय आणि फ्राय करतोय. तर ही आहे खरी तर चिकन पकोड्याची रेसिपी. तर बघूया कशा प्रकारे होणार आहे चिकन पकोडा. अरे रेश्मा, एक नंबर वाटते ना?
हम्म. हम्म.
हा ना, एक नंबर वाटतात ना? आणि जसं पाहिजे तसंच झालं आणि लाल भडक पण दिसते.
मस्त झाले.
काय माहिती आता टेस्ट केल्यानंतर समजेल तिखट झालेत की कसे झालेत. आणि मीडियम गॅसवरच करते ना तू?
हा.
तर मंडळी रेसिपी बघत राहा, चिकन पकोड्याची रेसिपी आणि आमची घरगुती छोटीशी पार्टी आहे ही आज. तर त्यानिमित्ताने आज घरी चिकन पकोडे. तर स्मेल पण चांगला सुटलाय.
मस्त झालेत, मस्त.
हां, आणि क्रिप्सी झाले पाहिजे पण ग, मीडियम गॅसवर केलं तरी क्रिप्सीच होणार ना.
क्रिस्पीच आहेत. हा, क्रिस्पीच होणार.
हां, आणि याच्याबरोबर हे खायचे आहेत पुदिन्याच्या चटणीबरोबर.
हा.
ती बघा त्या बाजूला आपण पुदिन्याची चटणी म्हणजे ती सुरुवातीलाच बनवलेली आहे. तर बघत राहा मंडळी व्हिडिओ, अगदी सोप्या पद्धतीची. असं वाटतं आताच खाऊ की काय, पण क्रिप्सी झाले पाहिजे.
<laughs>
आणि ते व्यवस्थित मीडियम गॅसवर का ते करायचे आहेत ते रेशमा शिजण्यासाठी ना व्यवस्थित.
हा, व्यवस्थित शिजण्यासाठी.
एवढे अजून आपल्याला तळायचे आहेत ना, कारण का आपण म्हणजे 5-6 जणांपुरते आम्ही घेतलेले आहे.
हम्म.
तर हे सगळं मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर आम्हाला किमीत किमीत 20 मिनिटं तर ते लागणार आहेत पूर्ण हे तळून घेणे, फ्राय करण्यासाठी. हा रेश्मा,
हा.
दुसरा लॉट टाकला ना तू?
हा.
तर मंडळी बघा, हे सगळं आम्हाला फ्राय करण्यासाठी 20 ते 25 मिनिट तर लागणारच आहेत, कारण का ते बोनलेस चिकन आहे, ते शिजायला पण टाईम लागतो ना, तर ते शिजायला पाहिजे व्यवस्थित.
हा.
त्याच्यामुळे आम्ही मीडियम गॅसवरच ते शिजवून घेतोय, कारण का व्यवस्थित फ्राय नाही झालं तर ते कच्चे पक्के राहतील, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा, एक लॉटमध्ये एवढंच झालेलं आहे आणि आपण आता दुसरा लॉट टाकलेला आहे. तर बघत राहा मंडळी रेसिपी, अतिशय छान पद्धतीची ही रेसिपी आहे. आणि बाहेर खाण्यापेक्षा म्हटलं काहीतरी घरी खाऊया, तर आज घरी आहे चिकन पकोडा पार्टी. मंडळी व्हिडिओ बघत राहा. बघा मीडियम गॅसवर, आणि ते व्यवस्थित आलटापालटाप करून पण घ्यायचे असतात, तर व्यवस्थित चिकनसुद्धा शिजून जातो.
ते गरम गरम खायलाच मजा येईल.
हा ना, हा मंडळी बघा, ही गरम गरम खाण्यासाठीच मजा येईल.
जास्त वेळ थांबून होणार नाही.
आणि आम्ही आता थोड्या वेळेस बसूच, पण पूर्ण अर्धा तरी भाग झाला पाहिजे ना फ्राय करून रेशमा, मग ती लोकं आले मग आपण बसून, हा ना,
हा. हम्म.
कारण का हे गरम गरमच क्रिप्सी असतात कुरकुरीत, आणि जरा पण चिटकत नाही बघ, सुटसुटीतच फ्राय होते.
हम्म. हम्म.
अतिशय एक नंबर हा रेशमा, स्मेल सुटलाय.
तुम्ही पण करून बघा आमची रेसिपी.
हां, नाही लोक ट्राय करतात. आता कधी कधी मला काय काय लोक भेटतात ना, ते बोलतात तुमच्या रील्स पण चांगले असतात, व्हिडिओचं कंटेंट पण भारी असतात, सध्या तर तुम्ही रेसिपीचाच दाखवताय. तर म्हटलं जसं वेळ भेटतो तसं आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आयुष्याचा एक छंद व्हिडिओ बनवण्याचा लागलेला आहे, तर आम्ही त्यानिमित्ताने बनवत असतो काही ना काहीतरी.
हा.
आणि खरोखर रेश्मा तू साथ देतेस ना, ते महत्त्वाचं आहे. तुला कुठेतरी वाटतो की आपण सहवास आहे तुझा या मागचा सगळा.
हा ना.
रीलला पण तुझा जबरदस्त सपोर्ट मला भेटतोय.
हम्म. मस्त होत आहेत ना.
तेल पण गरम झालंय ना व्यवस्थित, त्याच्यामुळे हे सगळं होतंय.
हम्म. बघ एकदम मस्त सुटसुटीत झाले, एक पण चिटकला नाही.
एक पण नाही चिटकला आहे बघ, एकदम सुटसुटीत झाले आणि जशी पाहिजे होती ना तशीच झाले बघ.
हम्म. हम्म.
बघा मंडळी, जसे पाहिजे होते ना त्याच पद्धतीचे झालेले आहे चिकन पकोडा. आणि याच्याबरोबर आहे ही आपली काय पुदिना चटणी.
पुदिना
तर हे कसं गरम गरम खायलाच मजा येत आहे. तर बघा अजून एवढं आहेत, ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे, पण 20 ते 25 मिनिटं लागणारच आहेत. तर मंडळी बघत राहा व्हिडिओ. तर मंडळी बघा, तिसऱ्या लॉटमध्ये एवढं आपलं चिकन पकोडं फ्राय करून झालेले आहेत आणि एवढं सुद्धा बाकी आहेत. तर आपण आता सगळं तळून घेणार आहोत. तर चला रेसिपी बघत राहा. तर मंडळी बघा, संपूर्ण आपले चिकन पकोडे फ्राय करून झालेले आहेत आणि बाजूला आपण थोडीशी चटणीसुद्धा घेतलेली आहे आणि ह्या चटणीबरोबर आपल्याला आता हे टेस्ट करायचे आहेत. तर चला मंडळी, अतिशय एकदम चविष्ट अशी रेसिपी झाली असणार. स्मेलसुद्धा चांगला सुटला आहे रेश्मा.
हां.
हां, तर मंडळी बघा, आपली पूर्ण रेसिपी झालेली आहे चिकन पकोड्याची. तर बघा अतिशय व्यवस्थित आणि क्रिस्पी झालेलं आहे आणि टेस्टसुद्धा चांगलीच आहे. एक टेस्ट करून बघितला, पण हिची ताई वगैरे अजून यायला टाईम आहे. तर मंडळी जे आहेत थोडेसे ते पण आम्ही फ्राय करून घेतलेले आहेत. तर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एवढे काढलेले आहेत. आणि ही आहे पुदिन्याची चटणी आपण रेडी केलेली आहे आणि चिकन पकोडा. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबतो, कारण का अतिशय जबरदस्त अशी ही रेसिपी होती आणि अगदी सोप्या पद्धतीची आहे आणि जशी रेस्टॉरंटमध्ये असते त्याच पद्धतीची रेसिपी आहे ना रेश्मा.
हां.
तर मंडळी चला इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि हो, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर काय सबस्क्राईब करा. चला मंडळी इथेच थांबतो. तोपर्यंत आपण सर्वांनी आपली काळजी घ्या. रेश्मा बाय बाय कर. चला.